MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, अर्थसंकल्प सादर झालेला आहे महाराष्ट्राचा. अजितदादा पवार यांनी अर्थमंत्री म्हणून अर्थसंकल्प सादर केला आणि अपेक्षेप्रमाणे त्यावर आता टीका करायला सुरुवात झालेली आहे. सर्वप्रथम यावर उबाठा गटातर्फे टीका करण्यात आलेली आहे आणि खुद्द उद्धवजी ठाकरे यांनी या अर्थसंकल्पावर टीका केली. आता अर्थसंकल्पावर टीका करत असताना उद्धव ठाकरे काय बोललेले आहे, तर हा अर्थसंकल्प जो आहे हा सर्वसामान्य जनतेच्या हिताचा अजिबातच नाही. आता हे यांचं वाक्य जे आहे हे यांचं फिक्स वाक्य आहे, ठरलेलं वाक्य आहे. त्याचं कारण असं आहे की निर्मला सीतारमण या मंचावर असताना, हे सुद्धा मंचावर असताना समोर अंबानी, अदानी यांच्यासारखे मोठे मोठे उद्योगपती बसलेले असताना उद्धव ठाकरे यांनी स्वतःहून कबुली दिली होती की मला अर्थशास्त्रातलं किंवा अर्थसंकल्पातलं घंटा काहीही कळत नाही. निर्मलाजी, तुमचं सादर केलेलं बजेट समजे समजेपर्यंत तुमचं पुढचं बजेट येऊन जातं, पण जनतेला काहीतरी सांगावं लागतं. त्यामुळे मी असं म्हणत असतो की हे श्रीमंतांना आणखी श्रीमंत करणारं आणि गरिबांना आणखी गरीब करणारं असं बजेट आहे. आणि त्यावर तिथे उपस्थित लोक फिदी फिदी हसायला लागली. उद्धव ठाकरे यांना असं वाटलं की मी फार बंपर जोक केलेला आहे किंवा मी क्या बात है असं भाषण केलेलं आहे. मात्र हे सगळेजण जे उद्योगपती, व्यावसायिक, मोठी मोठी माणसं ही जी समोर बसलेली होती ही कशामुळे हसत होती, तर यांच्या अज्ञानावर हसत होती. त्यांना सुद्धा असं वाटलं असेल की कोण माणूस मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीत बसला यार, काय दुर्दैव आहे हे महाराष्ट्राचं की यांना बजेटमधलं काहीही समजत नाही. खरं तर यांना कुठल्याच गोष्टीतलं काहीच समजत नाही. शरदचंद्र पवार यांनी आपल्या लोक माझे सांगाती या आत्मचरित्रपर पुस्तकाच्या दुसऱ्या आवृत्तीमध्ये यांची चांगलीच पोलखोल केलेली आहे. या व्यतिरिक्त भुंगा राऊतांनी जेव्हा शरद पवार यांचा एक इंटरव्ह्यू घेतलेला होता, त्या इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा शरद पवारांनी स्वतःहून सांगितलं की उद्धव ठाकरे यांची राजकीय समज ही अत्यंत कमी आहे, त्यांचा I Q पण कमी आहे. ज्याप्रमाणे वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची राजकीय समज होती त्याचा एक टक्का समज सुद्धा उद्धव ठाकरे यांच्याकडे अजिबातच नाही आहे. सरकार कसं चालवायचं हे यांना माहीतच नाही. संघटना आणि पक्ष चालवल्यासारखं ते सरकार चालवत होते. आणि मी माझ्या पूर्ण आयुष्यामध्ये केवळ दोन अडीच दिवस मंत्रालयात जाणारा मुख्यमंत्री या अगोदर कधीच बघितलेला नाही. अकार्यक्षम आणि घरबशा मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे यांची कुप्रसिद्धी प्रचंड प्रमाणावर झाली.
इतकं सगळं असून सुद्धा हे वारंवार बजेटवर बोलतात, जेव्हा की यांना बजेटमधलं काहीही कळत नाही. उद्धव ठाकरे यांनी एक अपेक्षा व्यक्त केलेली होती की शेतकऱ्यांसाठी मी जशी कर्जमाफी केली तशी कर्जमाफी अजितदादा यांनी सुद्धा करावी. आता यांनी काय कर्जमाफी केलेली होती? हे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा यांनी कर्जमाफीची घोषणा केली, मात्र ही कर्जमाफी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली का? अजिबातच नाही. हे स्टंटबाजी करण्यासाठी एका शेतकऱ्याच्या बांधावर गेले, तिथे पाच पंचवीस शेतकरी जमलेले होते. त्या घोळक्यामध्ये जाऊन उद्धव ठाकरे शान मारत फुशारक्या मारण्यासाठी आणि स्वतःची पाठ थोपटून घेण्यासाठी त्या शेतकऱ्यांना प्रश्न विचारू लागले की खरं सांगा, मी जी कर्जमाफी घोषणा केलेली आहे ती कर्जमाफी तुम्हाला भेटली की नाही? पीक विम्याचे पैसे तुमच्याकडे आले की नाही? आणि तेव्हा उद्धव ठाकरे यांच्या तोंडावर त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की आम्हाला ह्यातला घंटा एक रुपया सुद्धा मिळालेला नाही. ही होती यांची कर्जमाफी योजना. आता उद्धव ठाकरे यांची अपेक्षा अशी आहे का की ज्याप्रमाणे त्यांनी कर्जमाफी केलेली आहे त्याचप्रमाणे अजितदादांनी करायला पाहिजे होती? तर असं घडलेलं नाहीये मित्रांनो. शेतकऱ्यांसाठी, सामान्य वर्गासाठी अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्पामध्ये खूप चांगल्या तरतुदी केलेल्या आहेत. अहो, कोट्यावधी कृषी पंपांना यांनी मोफत वाटण्याचं ठरवलेलं आहे. वीज बिल येणार नाहीये शेतकऱ्यांना आता, हा किती मोठा दिलासा आहे. पीक विमा मिळतोय ती गोष्ट निराळीच आहे. किसान सन्मान योजना मिळते आहे. ज्याप्रमाणे आता केंद्र सरकार शेतकऱ्यांसाठी मदत निधी पाठवत आहे किंवा शेतकऱ्यांना सहायता निधी मिळतोय, तसा आता राज्य सरकार सुद्धा द्यायला लागलेलं आहे. इतकं सगळं सुरू असताना विनाकारण टीका करायची आणि विरोध करायचा, विरोधालाच विरोध करायचा, म्हणूनच फक्त उद्धव ठाकरे बोलत असतात, दुसरं काहीही नाही. आणि यांचे चेले चपाटे मग उद्धव ठाकरे यांचीच री ओढायला लागतात. उद्धव ठाकरे यांना खरंच बजेटमधलं जर काही कळलं असतं तर त्यांनी शास्त्रशुद्ध पद्धतीने हे बजेट उलगडवून दाखवलं असतं, मात्र असं यांनी अजिबातच केलेलं नाही. गेल्या वेळेस आठवा मित्रांनो, जेव्हा गेल्या वर्षी निर्मला सीतारामन यांनी केंद्रीय बजेट सादर केलेलं होतं तेव्हा DEVENDRA FADANVIS हातामध्ये वही आणि पेन घेऊन टीव्ही समोर बसलेले होते. तिकडे निर्मला सीतारामन यांचं भाषण सुरू होतं आणि ते भाषण सुरू असताना DEVENDRA FADANVIS त्याची टिपणं तयार करत होते. त्यांचं भाषण संपल्यानंतर DEVENDRA FADANVIS यांनी पत्रकार परिषद घेऊन नेमकं बजेटमध्ये काय काय तरतुदी करण्यात आलेल्या आहेत हे सविस्तर सांगितलं, लोकांना समजावून सांगितलं की केंद्रीय बजेटमध्ये महाराष्ट्राला नेमकं काय काय मिळालेलं आहे. त्यावेळी सुद्धा यांनी अशीच बोंब मारलेली होती की केंद्राने महाराष्ट्राच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत. मात्र अशातली काहीही वस्तुस्थिती किंवा परिस्थिती अजिबातच नव्हती. धडधडीत खोटं बोलणे हा या लोकांचा धंदा आहे आणि असाच खोटारडेपणा हे आता सुद्धा करत सुटलेले आहे. बजेटमधलं यांना काहीही कळत नसताना हे विनाकारण खोटा नरेटिंग चालवत आहेत आणि महायुती सरकारला बदनाम करत सुटलेले आहेत. जर तुम्हाला खरंच असं वाटतं की या बजेटमध्ये खरंच सर्वसामान्य जनतेसाठी काहीच तरतुदी करण्यात आलेल्या नाहीये, हे बजेट जाचक आहे, या बजेटमुळे सर्वसामान्यांच्या खिशावर बोजा पडणार आहे, सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लागणार आहे, तर मग ते तुम्ही अत्यंत हितसर पद्धतीने उकलून दाखवा ना जनतेसमोर, आम्ही कौतुक करू ना त्या गोष्टीचं. मात्र कुठल्याही गोष्टीचा स्पष्ट असा उल्लेख करायचा नाही, त्या गोष्टी कधीच उघड करायच्या नाहीत, मोघम काहीतरी बोलायचं, शब्दांचे बुडबुडे सोडायचे आणि स्वतःची पाठ थोपटून घ्यायची, ही सवय आहे या लोकांची. आणि आता महाराष्ट्राच्या सुद्धा अंगवळणी पडलेली आहे या लोकांची ही सवय. त्यामुळे आता महाराष्ट्रातली जनता देखील यांना अजिबातच सिरियस घेत नाही. यांना गांभीर्याने बघणं महाराष्ट्रातल्या जनतेनं केव्हाच सोडून दिलंय मित्रांनो. उद्धव ठाकरे बजेटवर बोलतात आणि स्वतःच हसं करून घेतात. आता इथून पुढे दोन चार दिवस उद्धव ठाकरे आणि त्यांची ही शिल्लक सेना बजेटवरच उरफाटेस्तोवर बोलत राहणार आहेत आणि हे स्वतःच स्वतःच हसं करून घेणार आहेत. वेळोवेळी टप्प्याटप्प्यानं यांचे हे असले सगळे प्रकार आम्ही तुमच्यासमोर आणणारच आहोत. तेव्हा MAHA PRAPANCH MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल नियमितपणे बघत चला. आजच्या व्हिडिओमध्ये तुर्तास इतकंच मित्रांनो. बजेट सादर करण्यात आलेलं आहे. या बजेटमध्ये नेमकं काय काय समाविष्ट करण्यात आलेलं आहे, सर्वसामान्यांना याचा काय फायदा होणार आहे, महिलांना काय फायदा होणार आहे, तरुणांना काय फायदा होणार आहे, रोजगारांना काय फायदा होणार आहे, आपल्याकडच्या उद्योगधंद्यांसाठी काय आहे या बजेटमध्ये, आणि सोबतच टेक्नॉलॉजीसाठी काय तरतुदी करण्यात आल्या आहेत, शेतकऱ्यांसाठी काय तरतुदी करण्यात आलेल्या आहे, याचा सविस्तर आढावा घेऊन हे बजेट पुन्हा एकदा आम्ही तुमच्यासमोर सादर करू. म्हणजेच या बजेटमध्ये नेमकं काय काय आहे आणि आणखी काय असायला हवं होतं याचा सुद्धा आपण विचार करणार आहोत आणि तो एक सविस्तर व्हिडिओ आम्ही लवकरच तुमच्यासमोर मांडणार आहोत. तेव्हा तो व्हिडिओ सुद्धा आवर्जून बघा. तुर्तास इतकंच मित्रांनो. बजेटवरचा हा महत्त्वाचा अपडेट तुम्हाला द्यायचा होता म्हणून हा व्हिडिओ प्रपंच केला. कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपण सुरू केलेल्या आपल्या प्रपंच परिवाराच्या सर्व उपक्रम आणि योजनांना पाठबळ मिळेल. आपण प्रपंच परिवारातर्फे ज्येष्ठ नागरिकांसाठी औषधं देण्याचं काम करणार आहोत. यांची जी रेग्युलर औषधं असतात ही औषधं पुरवणार आहोत. शालेय विद्यार्थ्यांचा शालेय अभ्यासक्रमांमधला किंवा त्यांच्या शाळेचा जो काही खर्च आहे तो खर्च आपण देण्याचा प्रयत्न करत आहोत. यामध्ये देखील आपल्याला भरपूर सहकार्याची अपेक्षा आहे. असे वेगवेगळे उपक्रम आता आपण आपल्या परिवाराच्या सदस्यांसाठी राबवायला सुरुवात केलेली आहे. Double eight double five zero double nine eight four three हा प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक आहे. आम्हाला व्हॉट्सअप करा, आम्ही तुम्हाला सदस्य नोंदणी आणि प्रपंच परिवाराच्या उपक्रमांबद्दल सविस्तर माहिती व्हॉट्सअपवर पुरवू. तेव्हा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा हा नंबर दिलेला आहे, स्क्रोलमध्ये सुद्धा आहे, स्क्रीनवर पण दिलेला आहे. प्रपंच परिवाराच्या नावाने double eight double five zero double nine eight four three हा नंबर सेव्ह करून घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचे पवित्र असे मूळ भजन, ज्या.